ही दोन पाने कुठे भेटलीच तर लगेच तोडून घ्या लाखो रुपयांची औषधे सुद्धा यासमोर फेल आहेत नमस्कार मित्रांनो आपल्याला निसर्गातच अशा काही वनस्पती मिळतात ज्यामुळे आपल्याला आपल्या शरीराला होणारे विविध व्याधी आपण सहजरित्या त्या कुठल्याही वैद्यकीय खर्चाशिवाय बऱ्या करू शकतो अशा काही वनस्पती आहेत की ज्या आहे वनस्पतीची पाने फुले खोड मूळ यांचा विविध प्रकार वापर करून उपचार केल्यास आपणाला वेगवेगळ्या प्रकारचे फायदे मिळतात तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ओव्याचे फायदे आणि त्याच्या पानांपासून मिळणारे फायदे मित्रांनो ओव्याचे झाडे आपण आपल्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या शेजारी बागेत कुठेही लावू शकतो या झाडाचे खोड घेऊन त्याची बाजूची पाने कट करून एखाद्या छोट्याशा बादलीत थोडी माती घालून लावली तरी हे झाड काही दिवसात फुलून उगवते त्यामुळे आपणाला यासाठी कुठे जागाची शोधाशोध करावी लागणार नाही कि पैसे देऊन काही खर्च करावा लागणार नाही अशा प्रकारे या ओव्याचे झाड आपण आपल्या घराच्या किंवा घराच्या आसपासच्या परिसरात लावून या झाडाच्या पानांपासून मिळणारे उपाय करू शकतो मित्रांनो हे झाले झाडाविषयी तर आज ही माहिती आता आपण जाणून घेऊया की ओव्यापासून पासून आणि त्याच्या पानांपासून मिळणारे फायदे मित्रांनो सुरुवातीला याचा जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या पोटात होणारा गॅस बद्धकोष्ठता दूर करणे मित्रांनो आपल्याकडे फार पूर्वीपासून चालत आलेली एक रेसिपी आहे की पोटात गॅस झाला आहे पोटदुखी सुरू आहे तर अशा वेळी आपणाला ओवा खायला खायला हा असा ओवा खाल्ल्याने आपले गॅसेस दूर होतात आणि पोटाला आराम मिळतो कारण ओव्यामध्ये जे गुण आहेत यामुळे आपल्या पोटाला आराम मिळतो आणि पोटातील गॅस दूर होतो मित्रांनो ओव्याचा दुसरा फायदा म्हणजे यासारख्या उपायांवर देखील होऊ शकतो कारण वैज्ञानिक अभ्यासानुसार ओव्यामध्ये दमावी विरोधी प्रभावी घटक आहेत ज्याचा परिणाम या प्रणालीवर होतो आणि आपल्याला दम्यामध्ये सुद्धा आराम मिळतो याबाबत अधिक संशोधन अजून सुरू असल्याचे समोर येते मित्रांनो ओव्याचा तिसरा फायदा म्हणजे सर्दीच्या काळात आपण ओव्याचा वापर केल्यास आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सर्दी आणि इतर व्हायरस इन्फेक्शन जे काय असतात ते तात्काळ आपल्या शरीरातून निघून जातात आणि आपली तब्येत बरी होते आणि याच बरोबर सांधीवाद तसेच सांधेदुखी मध्ये देखील आराम मिळू शकतो मित्रांनो याचा चौथा फायदा म्हणजे शरीरातील रक्ताच्या कोलेस्ट्रॉल मध्ये ज्या काही समस्या निर्माण होतात त्या दूर करण्यासाठी ओव्यातील अत्यंत प्रभावी घटक जे आहेत ते उपयोगी ठरतात ज्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल आणि इतर सगळे आजार जे आहेत ते आपण नियंत्रणात आणू शकतो मित्रांनो पाचवा फायदा म्हणजे ओव्यामुळे वजन कमी राहण्यास खूप मदत होते कारण यामध्ये असे काही घटक आहेत ज्यामुळे आपली भूक शांत ठेवली जाते पना कमी होतो संशोधनानुसार सांगायचे झाले तर ओव्यामध्ये फायबर अधिक असत त्यामुळे चाय पचायची क्रिया वाढण्यास मदत होते आणि अन्न पचायला सोपे जाते त्यामुळे फायबर अधिक प्रमाणात असल्याने भूक दीर्घकाळ लागत नाही त्यामुळे वजन नियंत्रित होते ओव्याचे सेवन करण्याचा फायदा म्हणजे मुदखडा दूर होण्यास देखील मदत होते कारण उव्यामध्ये लघवीचे प्रमाण वाढते आणि किडनी स्टोन वर केला जाऊ शकतो स्वच्छ प्रमाण वाढवणारा पदार्थ रघवीतील कॅल्शियमचे प्रमाण कमी करू शकतो यामुळे किडनी स्टोन तयार होण्यापासून रोखता येतं त्याचबरोबर ओव्याचा वापर योग्य पद्धतीने केल्यास आपली त्वचा देखील निरोगी आणि सतेज राहते व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या नक्की फॉलो करा धन्यवाद